मंगळूर नावाच्या एका शांत गावात राधाबाई आणि महादेवराव पाटील यांचे साधे कुटुंब राहत होते. महादेवराव शेतकरी तर राधाबाई गृहिणी. त्यांचा मुलगा संदीप शहरात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. दिवाळी जवळ आल्यामुळं राधाबाईंनी घराच्या साफसफाईला सुरुवात केली. आज त्यांनी सागवानी लाकडाचे जुने कपाट साफ करायचं ठरवले. हे कपाट त्यांच्या सासूबाईंच्या लग्नात मिळाले होते आणि त्यात अनेक जुन्या आठवणी जपलेल्या होत्या. महादेवरावांच्या मदतीनं त्यांनी ते कपाट मध्यभागी आणले. कपाटातील जुने कपडे आणि वस्तू बाहेर काढताना अगदी तळाशी एका कापडाच्या गुंडाळीत राधाबाईंना एक जड काळपटलेली कापसाची पिशवी सापडली. महादेवराव, बघा मला काय सापडलं, राधाबाईंनी उत्सुकतेनं हाक मारली. महादेवरावांनी ती पिशवी हातात घेतली. ती खूप जड होती. दोघांनी मिळून ती पिशवी उघडली आणि आत जे दिसलं ते पाहून दोघांनाही मोठा धक्का बसला. आत होत्या पाचशे रुपयांच्या नोटांची अनेक बंडलं. नवीन कुरकुरीत नोटा एकावर एक रचलेली होती. महादेवरावांनी अंदाजे मोजणी केली. एकूण रक्कम दहा लाख रुपये. बापरे, एवढे पैसे! हे कुणाचे असतील? राधाबाईंच्या डोळ्यात आनंद आणि आश्चर्य होते. महादेवरावांना आठवले, हे पैसे आईनंच म्हणजे सासूबाईंनी ठेवले असतील. त्यांना बँकेवर कधीच विश्वास नव्हता. त्या नेहमी म्हणायच्या, माझ्या पैशांची सुरक्षित जागा माझ्या घरातच आहे. दोघंही काही क्षण शांत झाले. त्यांच्या साध्या आयुष्यात एवढ्या मोठ्या रकमेचा विचारही त्यांनी केला नव्हता. एवढे पैसे गावात कोणाला सांगणं योग्य नव्हतं. त्यामुळे महादेवरावांनी गोपनीयता पाळण्याचा निर्णय घेतला. पण राधाबाईंच्या मनात लगेच एक विचार आला. महादेवराव, हे पैसे संदीपच्या खूप कामाला येतील. तो शहरात घर घेण्यासाठी प्रयत्न करत आहे. हे पैसे त्याला आईचा आशीर्वाद म्हणून देऊया. महादेवरावांनाही हा विचार पटला. संदीपच्या कष्टाची त्यांना जाणीव होती. दिवाळीच्या आदल्या दिवशी राधाबाई आणि महादेवराव यांनी शहरात संदीपला भेटायला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी रात्रीच्या जेवणानंतर संदीपकडे ती कापडी पिशवी दिली. संदीप, हे बघ, तुझ्या आजीचे आशीर्वाद आहेत हे. आम्ही शेतीत खूप मेहनत करून थोडे साठवले आहेत, महादेवरावांनी सांगितले. संदीपनं पिशवी उघडली आणि दहा लाख रुपयांचा बंडल पाहून तो स्तब्ध झाला. त्याचे डोळे पाणावले. आई बाबा, हे पैसे मला खरंच खूप कामाला येतील. माझं घर घेण्याचं स्वप्न आता पूर्ण होईल, संदीप आनंदानं म्हणाला. राधाबाई आणि महादेवराव यांनी मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला. साफसफाईच्या निमित्तानं सापडलेली ही पिशवी त्यांनी आपल्या मुलाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी दिली होती. ही दिवाळी त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं समाधान आणि समृद्धीचा सण ठरली होती.